नमस्कार. दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजे लक्ष्मी पूजनाचा दिवस, सर्वात महत्त्वाचा दिवस. कारण लक्ष्मी पूजनाला तसं महत्व आहे. लक्ष्मी कशाला म्हणतात त्या अगोदर आपण पाहूया. सन्मार्गानं घरात आलेली संपत्ती, पैसा याला लक्ष्मी म्हणतात. दुराचारानं आलेल्या पैशाला लक्ष्मी म्हणत नाही. ज्याच्याकडे दुराचारानं आलेली संपत्ती असते, भ्रष्टाचारानं आलेली संपत्ती असते, तो लक्ष्मी पुत्र नव्हे. तर ज्याच्याकडे सन्मार्गानं संपत्ती आलेली असते तो लक्ष्मीपुत्र असं आपल्याकडे प्राचीन काळी सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. लक्ष्मी पूजनाचा दिवस हा कसा ठरवला जातो तर पंचांगामध्ये प्रदोष काळी अश्विन कृष्ण अमावास्या ज्या दिवशी असते तो दिवस लक्ष्मी पूजनाचा ठरवला जातो. पंचांगामध्ये किंवा दिनदर्शिकेमध्ये तसा तो दाखवलेला असतो. प्रदोष काळी लक्ष्मीची पूजा करायची असते, म्हणून हा दिवस सर्वात महत्वाचा. प्रत्येकाला लक्ष्मी आपल्या घरी यावीशी वाटते हे साहजिकच आहे, म्हणून भाविकतेनं श्रद्धेनं लक्ष्मीची पूजा केली जाते या दिवशी, म्हणून याला लक्ष्मी पूजनाचा दिवस असं म्हणतात. लक्ष्मी आणि कुबेर पूजन हे केलं जातं. कुबेर हा संपत्तीचा मालक, लक्ष्मी ही लक्ष्मी संपत्ती समृद्धी आणि कुबेर हा त्याचा मालक असं म्हटलं जातं, म्हणून लक्ष्मी कुबेर पूजन असं केलं जातं. जेव्हा देव आणि दानवांनी समुद्र मंथन केलं त्यावेळी प्रथम अलक्ष्मी निर्माण झाली, अगोदर बाहेर आली अलक्ष्मी, नंतर लक्ष्मी त्या समुद्र मंथनातून बाहेर आली. म्हणून अलक्ष्मीला लक्ष्मीची मोठी बहीण असं मानतात. अलक्ष्मी कोण? अलक्ष्मी वरती आली समुद्र मंथनातून, ती कुरूप होती दिसायला आणि भयानक अशी होती. आणि तिने देवाने विचारलं मी कुठे राहू? तर देवाने सांगितलं जिथे कचरा असेल, जिथे आळशी लोक असतील, जिथे भांडणं करीत असतील, कलह असेल, अशा ठिकाणी तू राहा. तेव्हा जिथे कलह असतो, जिथे घाण असते, घाणीचं साम्राज्य असतं, जिथे अस्वच्छता असते, तिथे ती अलक्ष्मी राहते. कुणालाही अलक्ष्मी नको असते. म्हणूनच दिवाळीच्या वेळी आपण अलक्ष्मी निस्सारण करतो आणि लक्ष्मी पूजन करतो. बघा, अलक्ष्मीचा वाहन आहे गाढव आणि अलक्ष्मीच्या हातामध्ये झाडू आहे, म्हणून शेणाची अलक्ष्मीची मूर्ती बनवतो आणि ते घराबाहेर जाऊन पुजतो. काही ठिकाणी अशी पूजन केलं जातं आणि तिचं विसर्जन केलं जातं, तिला घरात आणलं जात नाही. आणि झाडू तिचं जे आयुध म्हणून सांगितलेलं आहे अलक्ष्मीचं, ते घरात आपण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पुजतो, झाडूची पूजा करतो, घर स्वच्छ करतो. लक्ष्मीने देवाने विचारलं मी कुठे राहू? तर लक्ष्मीला देवाने सांगितलं जिथे स्वच्छता आहे, जिथे नीतिमत्ता आहे, जिथे उद्योगप्रियता आहे, जिथे सौंदर्य आहे, तिथे तू राहा. बघा, लक्ष्मी ही स्वच्छतेत राहते, अलक्ष्मी ही अस्वच्छतेत राहते. लक्ष्मी ही उद्योगात राहते, अलक्ष्मी ही निरुद्योगात राहते.
लक्ष्मी ही आळसामध्ये राहत नाही तर उद्योगामध्ये राहते आणि अलक्ष्मी ही आळसामध्ये राहते. म्हणून आपल्या घरामध्ये आळस, आनंद, आळस नको, आनंद पाहिजे किंवा श्रद्धा पाहिजे, कलह नको असं वाटत असेल तर आपण या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन करतो. या दिवशी प्रदोष काळ हा सांगितलेला लक्ष्मीपूजनाला. लक्ष्मी संचारते आणि जिथे स्वच्छता असेल तिथे ती राहते, जिथे नीतिमत्ता असेल तिथे ती राहते. म्हणून आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की आपण आपापसात भांडायचं नाही, अभ्यासावरती नीट लक्ष करायचं, घराची स्वच्छता राखायची, म्हणजे लक्ष्मीला आपलं घर प्रिय वाटेल आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली तर शांतता आणि समृद्धी नांदेल. हे पुढच्या पिढीला संस्कारांमध्ये सांगण्याची जरुरी आहे. अर्थात व्यापारी लोक या दिवशी प्रदोष काळामध्ये वह्या, ज्या चोपड्या ज्या धनत्रयोदशीला आणल्या खरेदी केल्या जातात त्यांचं पूजन करतात. कारण वर्षभर व्यापार करायचा असतो, त्यामागे श्रद्धा आहे, व्यापार चांगला चालावा आणि सन्मार्गानं पैसा मिळावा म्हणून त्या वह्यांचं चोपड्यांचं लक्ष्मी पूजनाच्या दिवशी प्रदोष काळी पूजन केलं जातं. आणि हे महत्वाचे आहे लक्ष्मीपूजन. अर्थात लक्ष्मीपूजनाशी फटाके पूर्वीच्या काळात जास्त करून लावले जात होते, आता लावायची जरूर नाही, आपण आपल्याला माहिती आहे, त्यामुळे प्रदूषण वाढतं, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. लक्ष्मीपूजनाचं आणखी एक महत्व म्हणजे एकमेकाला शुभेच्छा देणं. वर्ष सुखाचं जावं. विक्रम संवत दोन हजार त्र्याहत्तरचा प्रारंभ होतोय बलिप्रतिपदेच्या दिवशी, दुसऱ्या दिवशी किंवा आजच आदल्या दिवशी आपण एकमेकाला शुभेच्छा देतो आणि आनंदाचं सौख्याचं वर्ष जावो अशी इच्छा प्रकट करत असतो. अर्थात लक्ष्मी घरात येवो आणि अलक्ष्मी घराच्या बाहेर जावो ही कथा आहे. याविषयी एक कथा फार मनोरंजक पद्धतीने सांगितलेली आहे. एकदा काय झालं, लक्ष्मी आणि अलक्ष्मी दोघी एका ऋषीकडे गेल्या आणि आमच्यापैकी सुंदर कोण असा त्यांनी प्रश्न विचारला. ऋषीने विचार केला, लक्ष्मीला सुंदर म्हणावं की अलक्ष्मीला सुंदर म्हणावं. अर्थात ऋषीने सांगितलं की तुम्ही दोघी जणी समोर जे झाड दिसतंय, वृक्ष दिसतोय, त्याला हात लावून परत या. त्या दोघी जणी ताबडतोब गेल्या स्पर्धेमध्ये झाडाला हात लावून परत आल्या आणि ऋषीने विचारलं, कोण आमच्यापैकी सुंदर दिसतोय? तेव्हा ऋषीने सांगितलं अलक्ष्मीला, तू जेव्हा जात होतीस ना घराच्या बाहेर, त्या आश्रमाच्या बाहेर, तेव्हा तू सुंदर दिसत होतीस. आणि लक्ष्मीला सांगितलं, तू जेव्हा प्रवेश करत होतीस आश्रमामध्ये, घरामध्ये, तेव्हा तू सुंदर दिसत होतीस. दोघेही सुंदर म्हटलं, पण एकीला घराच्या बाहेर जाताना अलक्ष्मीला आणि लक्ष्मीला घरात येताना. मित्रांनो, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदायची असेल तर आपल्यात परिवर्तन करायला पाहिजे. आपल्यात लक्ष्मी तत्व म्हणजे स्वच्छता, आपल्याला निस्पृहता, हे गुण, नीतिमत्ता, हे गुण आपल्यामध्ये आणायला पाहिजेत. हेच गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे. तेव्हा मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या या दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा. उद्या नवीन वर्ष सुरू होणार, नवीन विक्रम संवत, तेव्हा शुभेच्छा देतोय. धन्यवाद.